नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रशांत dhakane प्रशांत क्लासेसमध्ये आपलं पुनश्च एकदा मनपूर्वक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, नुकत्याच आता मे 2024च्या GDCA परीक्षेसंबंधीचा निकाल वेबसाईटवरती जाहीर झालेला आहे आणि तो निकाल कशा पद्धतीने बघायचा यासंबंधीचा व्हिडिओ देखील मी आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेला आहे आणि त्याची लिंकसुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शन्समध्ये देत आहे की ज्या विद्यार्थ्यांनी अजून अद्यापही आपला निकाल बघितलेला नसेल तर त्यांनी प्रोफाईल ID वरती जाऊन आपल्या त्या ठिकाणी युजर नेम पासवर्ड टाकून आपल्या प्रोफाईल ID वरती त्या ठिकाणी आपला निकाल त्या ठिकाणी जाहीर झालेला आहे. तर आता बऱ्याचशा काही विद्यार्थ्यांनी आपला निकाल त्या ठिकाणी बघितला प्रोफाईल ID वरती जाऊन आणि बऱ्याचशा विद्यार्थ्यांच्या मनामध्ये आता खूप सारे प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झालेले आहेत की आमचा जो GDCA परीक्षा मे 2024चा जो निकाल आहे तो निकालामध्ये आम्ही विद्यार्थी पास झाले आहेत किंवा नापास झाले आहेत, आता हे कसं ओळखायचं हे तुम्हाला मी आजच्या पूर्ण व्हिडिओ सेक्शनमध्ये काही महत्त्वाच्या गोष्टी समजून सांगणार आहेत की जेणेकरून तुमच्या मनामध्ये निर्माण झालेले संपूर्ण प्रश्न, त्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या संपूर्ण आजच्या व्हिडिओ सेक्शनमध्ये मिळणार आहेत. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आपले नवनवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओज हे तुमच्यासाठी महत्त्वाचे असतील. ओके, तर सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट, आपल्या GDCA मे 2025च्या बॅचची देखील आपली या ठिकाणी जी काही प्रोसेसिंग आहे ती स्टार्ट आउट झालेली आहे. ज्या विद्यार्थ्यांना नवीन मे 2025च्या परीक्षेसाठी तयारी करायची असेल तर अशा विद्यार्थ्यांसाठी स्क्रीनवरती हा माझा नंबर दिलेला आहे. या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअप मला करा. तुम्हाला ब्रॅकेटमध्ये तुमचं नाव, तुमचा जिल्हा आणि तुमचं एज्युकेशन्स आणि ब्रॅकेटमध्ये GDCA exams असं टाईप करून सेंड करायचं आहे. फी स्ट्रक्चर तुम्हाला त्या ठिकाणी सेंड केलं जाईल. आणि आजचा जो आपला महत्त्वाचा विषय आहे की GDCA परीक्षा 2024, या 2024च्या परीक्षा संबंधीचा जो आता नुकताच निकाल या ठिकाणी जाहीर झालेला आहे, तर या निकालामध्ये विद्यार्थी पास झाले आहेत की नापास झाले आहेत. ओके, तर ह्या गोष्टी कशा समजून घेणं आवश्यक आहे ते आपण आता यामध्ये चर्चा करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, भरपूर सारे प्रश्न तुमच्या मनामध्ये जे निर्माण झालेले आहेत त्याची उत्तरं तुम्हाला या संपूर्ण व्हिडिओमध्ये मिळून जातील. ओके, आणि आपल्या मित्र मैत्रिणींपर्यंत देखील हा व्हिडिओ शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आपल्याला या ठिकाणी समजून घ्यायचा आहे की यशस्वी विद्यार्थ्यांचे प्रशांत क्लासेसकडनं पुन्हा एकदा मनपूर्वक अभिनंदन करतो. जे जे विद्यार्थी GDCA मे 2024 ची परीक्षा उत्तीर्ण झालेले आहे, पास झालेले आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, एक गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट हा आहे की परीक्षेच्या संदर्भातला तुमचा जो निकाल आहे तो वेबसाईटवरती प्रोफाईल ID वरती अशा पद्धतीचा तुम्हाला निकाल त्या ठिकाणी बघायला मिळणार आहे. ओके, हा ब्रॅकेटमध्ये जो निकाल दिलेला आहे.
आता विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या निकालामध्ये तुम्हाला त्या ठिकाणी सब्जेक्ट नेम दिलेले आहेत आणि तुम्हाला मिळालेले 100 पैकी जे मार्क असणार आहे ते इथे तुमचे शो होणार आहे. ओके, आता प्रत्येक विषय तुमचा 100 मार्काचा होता, तर 100 मार्काचा विषयानुसार तुम्हाला या ठिकाणी 6 विषय आहेत. ओके, आता ह्या 6 विषयांमध्ये तुम्हाला जे जे मार्क मिळाले आहेत ते तुम्हाला मार्क्स जे कॉलम आहे त्यामध्ये दिसणार आहे. जसं की इथे मी यामध्ये तुम्हाला काही गोष्टी मेन्शन केलेल्या आहेत. आता बऱ्याचशा विद्यार्थ्यांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण होतोय की सर आम्ही पास आहे का, हे कसं ओळखायचं? ओके, तर ज्यांच्या रिझल्टमध्ये अगदी सोप्या आणि साध्या भाषेमध्ये सांगतो, ज्यांच्या रिझल्टमध्ये पास क्लास आहे, ज्यांच्या रिझल्टमध्ये सेकंड क्लास आहे, ज्यांच्या रिझल्टमध्ये फर्स्ट क्लास आहे आणि ज्यांच्या रिझल्टमध्ये डिस्ट्रक्शन प्रथम श्रेणी म्हणजे फर्स्ट क्लास विथ डिस्टिंक्शन असेल, तर असे सर्व विद्यार्थी GDCA परीक्षा हे उत्तीर्ण झालेले आहेत, GDCA परीक्षा हे पास झालेले आहेत. आला पॉइंट लक्षात? ज्यांच्या रिझल्टमध्ये pass, second class, first class किंवा फर्स्ट क्लास विथ डिस्टन्स असेल तर असे सर्व विद्यार्थी GDCA परीक्षा मे 2024 चे पास झालेले आहेत. आणि अशा सर्व विद्यार्थ्यांचे प्रशांत क्लासेसकडनं पुनश्च एकदा यशस्वी विद्यार्थ्यांचे मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि आता येऊया आपल्या महत्त्वाच्या मुद्द्याकडे. मी तुमचे सगळे डाऊट्स यामध्ये क्लिअर करतो आहे, टेन्शन घेऊ नका. ओके, चलो आता प्रत्येकाला कळालं की तुमच्या रिझल्टमध्ये तुम्ही बघायचं, शेवटी रिझल्ट कॉलममध्ये पास क्लास असेल, सेकंड क्लास असेल, फर्स्ट क्लास असेल किंवा फर्स्ट क्लास विथ डिस्टन्स असेल तर टेन्शन घ्यायची गरज नाही आहे, तुम्ही GDCA परीक्षा क्वालिफाईड झालाय. ओके, चलो आता इथे आपण काही महत्त्वाची मेथड्स आहेत ती समजून घेणार आहोत. आता बरेचसे विद्यार्थी म्हणतील की सर आम्हाला या ठिकाणी बघा, आता हे पहिले कॉलम तर तुमच्या सर्वांचे लक्षात आलेले आहेतच. ओके, हे पण कळालं, हे पण कळालं. आता बरेचशा विद्यार्थ्यांच्या मनामध्ये प्रश्न होता की सर आम्हाला पेपर 1 ला 50 मार्क आहेत, पेपर जो सेकंड आहे त्याला 35 आणि प्लस 5 दिलेले आहेत, किंवा एखाद्याला 6 असतील, 35 प्लस म्हणजे 34 असेल तर त्याला तिथे 6 दिलेले असतील. तर एक गोष्ट लक्षात घ्या, हे जे तुमचे प्लसचे मार्क आहेत, जे पास झालेले विद्यार्थी, जे तुमचे प्लसचे मार्क आहेत ते तुम्हाला ग्रेस पासिंग दिलेली आहे. हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे या ठिकाणी लक्षात घेणं. ओके, तर इथे जर कोणाचे प्लस मार्क्स असतील तर त्यांनी घाबरायची गरज नाही आहे. तुम्ही GDCA परीक्षा उत्तीर्ण झालेले, तुमचा मेन फायनल रिझल्ट बघायचा. फायनल रिझल्टमध्ये pass, second class, first class किंवा फर्स्ट क्लास विथ डिस्टन्स असेल तर तुम्ही GDCA परीक्षा क्वालिफाईड आहेत. ओके, हा एक महत्त्वाचा पॉईंट इथे समजून घ्या. आता असे काही विद्यार्थी आहेत की ज्यांनी परीक्षा आधी दिली होती, ओके, ज्यांनी परीक्षा आधी दिलेली होती आणि त्यांनी बाकीचे जे काही विषय असतील ते त्यांनी आता मे 2024ला दिले असतील. आणि आता असे विद्यार्थी जर असतील तर त्यांच्या रिझल्टमध्ये बघा बऱ्याचशा ठिकाणी तुमच्या इथे ई म्हणून असं एक्झाम्शन असेल, ई म्हणून एक्झाम्शन असेल आणि बाकीचे तुम्हाला 51 मार्क्स असतील, कुणाला 52 मार्क असेल, कुणाला 56 मार्क असेल, तर असे विद्यार्थी सुद्धा या ठिकाणी क्वालिफाईड असतील. तर एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्हाला पर सब्जेक्टला 40 मार्क पासिंगला पाहिजे आहेत. ओके, पासिंगला किती मार्क पाहिजे आहेत रे? 40 मार्क पाहिजे आहेत. ओके, जर एखाद्याला या ठिकाणी 32 मार्क असले, 33 मार्क असले किंवा 30च मार्क असले तर असे विद्यार्थी फेल आहेत. आता फेलचा रिझल्ट आपण पुढे बघणारच आहोत. चला आता पासचा रिझल्ट प्रत्येक विद्यार्थ्यांच्या लक्षात आलं, कन्सेप्ट क्लिअर झाली. ज्या विद्यार्थ्यांना पेपरमध्ये 40 मार्क आहेत, ओके, आणि ज्यांचा result pass, second class, first class, pass आणि फर्स्ट क्लास विथ डिस्टन्समध्ये असेल तर असे विद्यार्थी GDCA परीक्षा क्वालिफाईड आहे. मी पुन्हा पुन्हा तुम्हाला ह्या गोष्टी सांगतो आहे. ओके, आणि आता आपण येऊया मेन महत्त्वाच्या मुद्द्याकडे की जे विद्यार्थी GDCA परीक्षा मे 2024 ची फेल झालेले आहेत, म्हणजे अनुत्तीर्ण झालेले आहेत, GDCA परीक्षा फेल झालेले आहेत. आता फेलचे रिझल्ट कसे असणार आहेत ते मी तुम्हाला सोप्या भाषेत सांगतो. ओके, तर फेलचा रिझल्ट आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. बघा, ज्या विद्यार्थ्यांच्या मार्कशीटमध्ये म्हणजे जे ऑनलाईन तुमच्या आता जो अशा पद्धतीचा निकाल डिस्प्ले झालेला आहे, तर यामध्ये बघा बऱ्याचशा विद्यार्थ्यांचे या ठिकाणी आता हा एक कॅन्डिडेट आहे, याचा आपण या ठिकाणी आता रिझल्ट बघणार आहोत. बघा पेपर 1 ला याला या ठिकाणी मार्किंग पडलेला आहे 50. ओके, बघा मी इथे तुम्हाला समजून सांगतोय की तुमचा फेलचा रिझल्ट कसा येतो. इथे तुम्हाला पेपर 1 ला पडले आहेत 50. एक्झाम्शनचं पण सांगणार आहे, ज्या विद्यार्थ्यांना मे 2025 ला पेपर द्यायचा असेल तर अशा विद्यार्थ्यांसाठी इथे एक सूट आहे, ती देखील समजून सांगतो. पण त्याच्या आधी फेल, जे विद्यार्थी अनुत्तीर्ण झालेले, फेल झालेले आहेत, अशा विद्यार्थ्यांनी इकडे व्यवस्थित लक्ष द्या रे. पेपर 1 ला तुम्हाला 50, जसं मी इथलं तुम्हाला एक उदाहरण देतोय. पेपर 2 ला याला या ठिकाणी पडले 29च. आपल्याला पासिंगला किती पाहिजे होते? 40. म्हणजे बघा इथेच तुमची गाडी अडकली. ओके, म्हणजे तुम्ही या सब्जेक्टमुळे तुमचा रिझल्ट फेल आलेला आहे. त्यानंतर पुढे 43, त्याच्यानंतर पुढे 50, त्याच्यानंतर पुढे 61, त्याच्यानंतर पुढे दिलेले आहे 56 आणि त्यांचा रिझल्ट आलेला या ठिकाणी फेल.
फेल का आला? कारण ह्या एका सब्जेक्टमुळे तुमचा रिझल्ट फेल आलेला आहे. मग आता हा कॅन्डिडेट असेल तर या उमेदवाराने जर म्हटलं, विद्यार्थ्याने म्हटलं की मला आता मे 2024चा रिझल्ट फेल आलेला आहे, मग मला आता काय करायचं आहे, मे 2025च्या परीक्षेचा फॉर्म भरायचा आहे. एक लक्षात घ्या, अजून परीक्षेचे फॉर्म स्टार्ट झालेले नाहीये, पण एक्झाम्शन मध्ये एक तुम्हाला रूल आहे ते पहिले समजून घ्या. बघा, हे तुम्हाला नोटिफिकेशन मध्ये क्लिअरपणे दिलेलं आहे. आधी हे समजून घेऊ आपण. आता पहिला स्टार दिलेला आहे. यापूर्वी GDCA परीक्षेमध्ये म्हणजे आता मे 2024 ला तुम्ही पेपर दिलेले आहेत आणि आता तुम्हाला मे 2025 ला पेपर द्यायचे आहेत. फेल झालेले विद्यार्थी इकडे लक्ष द्या रे. यापूर्वी GDCA परीक्षेमध्ये अथवा CHM परीक्षेमध्ये कोणत्याही विषयामध्ये तुम्हाला किमान 50% गुण प्राप्त पाहिजे. किती? 50%. ओके, 50% गुण प्राप्त असल्यास तर अशा विषयाकरता संबंधित परीक्षेमध्ये तुम्हाला सूट मागण्यात येईल. फेल झालेले विद्यार्थी, ओके, आता जे 2024 ला विद्यार्थी फेल झालेले असतील तर त्यांनी आपल्या रिझल्टमध्ये बघायचं, आपल्या रिझल्टमध्ये फेल आला आहे. मग आता त्यांनी जर ठरवलं असेल की आम्हाला मे 2025 ला सर पेपर द्यायचे आहेत, मग तुम्ही बघा तुमच्या विषयांमध्ये 50% मार्क्स कोणकोणत्या विषयाला आहेत. मग ज्या ज्या विषयाला तुम्हाला 50% मार्क्स आहेत ते विषय तुम्ही काय करणार, मे 2025 ला एक्झाम्शन म्हणून म्हणजे सूट म्हणून तुम्ही त्या ठिकाणी ते मागू शकतात. पण ज्या विषयामध्ये तुम्हाला 50च्या आत मार्क आहेत ते विषय तुम्हाला पुन्हा द्यावे लागणार आहे. हा पॉइंट पहिला इथं समजून घेणं आवश्यक आहे. ओके, चला आता याच पॉइंटवरनं तुम्हाला मी पुन्हा एक कन्सेप्ट इथे क्लिअर करून सांगतो. चलो, आता हा विद्यार्थी फेल झालेला आहे, आपण याचं मार्किंग पाहिलेलं आहे. ओके, आणि आता ह्या विद्यार्थ्याने एक्झाम्शन रूलनुसार ठरवलं की मला मे 2025चा फॉर्म भरायचा आहे. मग आता मला ज्या ज्या विषयामध्ये 50 मार्क आहेत, बघा कोणत्या विषयात 50 मार्क आहे, पेपर 1 मध्ये, पेपर 2 मध्ये तर तो फेल झालेला आहे, पेपर 3 मध्ये त्याला किती आहे, 43 आहे. पण इकडे लक्ष द्या, हा 50% एक्झाम्शन मध्ये बसत नाहीये, म्हणून त्याला पुन्हा हा पेपर द्यावा लागणार आहे. त्यानंतर 50% मध्ये पेपर नंबर 4 बसतोय त्याचा, बरोबर, म्हणजे हा विषय त्याला एक्झाम्शन मध्ये, म्हणजे हा 50% ला बसतोय, हा पण 50% ला बसतोय. आता पुढे पेपर 5 पण त्याचा 50% ला बसतोय आणि पेपर 6 पण त्याचा 50% ला बसतोय. म्हणजे हा विद्यार्थी काय करेल, मे 2025च्या परीक्षेला, ओके, हा 1, त्यानंतर 2, 3, 4, हे 4 सब्जेक्ट काय करेल, तो सूट मागेल, एक्झाम्शन मागेल. कोणत्या बेसवर, कारण 50% मार्क आहे त्या बेसिसवर. ओके, आणि याचे जे दोन विषय आहेत, हे जे दोन विषय आहेत, हे दोन विषय त्याला पुन्हा पेपर मे 2025 ला द्यावे लागतील. मग तुम्ही म्हणाल की सर पासिंग तर 40 ला आहे ना हो, पण हा एक्झाम्शन रूलला बसतो का रे? 50% मध्ये बसतच नाही ना. जर त्याला या ठिकाणी 43च्या ऐवजी 51 मार्क असते तर हा विद्यार्थी त्या सब्जेक्टला एक्झाम्शन घेतलं असतं, परंतु आता या विद्यार्थ्याला इथे 43च मार्क आहे. हा पॉइंट लक्षात आला, हे महत्वाचं आहे. ओके, चलो इथपर्यंत क्लिअर झालं. आता पुढची एक केस बघूया आपण. आता आपण प्रत्येक डाऊट्स या ठिकाणी तुमचे क्लिअर करणार आहोत, टेन्शन घेऊ नका. चलो आता दुसरा फेलचं जे रिझन्स आहे ते बघूया आपण. आता असे काही विद्यार्थी असतील की ज्यांनी याआधी पेपर दिले होते, मी मगाशीच वरती सांगितलं की एक्झाम्शन एक्झाम्शन एक्झाम्शन. ओके, पण आता काय केलं यांनी बघा, पेपर 1 ला 30च मार्क मिळवले. मग आता याचा रिझल्ट काय झाला रे, फेल आला की नाही? मग आता याला मी एकच सजेस्ट करेल की याने जे एक्झाम्शनचे सब्जेक्ट टाकले होते याने पुन्हा आता मे 2025 ला एक्झाम्शन टाकायचे, पुन्हा हे 3 सब्जेक्ट आणि परत याला पुन्हा हे 3 सब्जेक्ट द्यावे लागणार आहे. आता हे 3 परत का द्यावे लागणार, कारण हे तिघांचेही मार्क जर आपण पाहिले तर बघा 30 आहे, 43 आहे, 43 आहे, म्हणजे हा 50% मध्ये बसत नाही. ओके, 50% मध्ये फक्त याचे हे 3 सब्जेक्ट बसतायत. सेम आता आपण पुढची केस बघूया. ओके, चलो आता पुढची केस काय आहे या ठिकाणी याची बघूया. ओके, आता हा पण फेल आहे. आता याला पेपर 1 ला पडले 50 मार्क, पेपर 2 ला 56 मार्क आहे, पेपर 3 ला 54 मार्क आहे आणि पेपर 4 ला 25 आहे, पेपर 4 ला सॉरी पेपर 5 ला 48 मार्क आहे आणि पेपर 1 जो त्याचा 6 आहे 41 मार्क आहे. ओके, आता इकडे लक्ष द्या, खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. फेल झालेले विद्यार्थी, पास झालेल्या विद्यार्थ्यांनी टेन्शन घेऊ नका, तुमचा रिझल्ट क्वालिफाईड आहे. आता जे फेल झाले त्यांच्यासाठी सांगतोय. आता बघा पेपर 1 ला हा 50% मध्ये बसतोय, पेपर 2 50% मध्ये बसतोय, पेपर 3 पण 50% मध्ये बसतोय. आता पेपर जो 4th आहे तो 50% मध्ये बसत नाहीये, पेपर 5 जो आहे तो पण 50% मध्ये बसत नाहीये. ओके, आणि पेपर 6 जो आहे तो पण 50% मध्ये बसत नाही, कारण 41च मार्क आहे. इथे लक्षात, डॉट तुमचे 49 जरी असले तरी बसत नाही. ओके, 50% मार्क तुम्हाला कंपल्सरी पाहिजे आणि ज्या विषयात 50% आहे, आता बघा याला 3 विषयात 50 आहे, म्हणजे हा काय करेल, मे 2025 चा फॉर्म भरताना हे 3 विषय एक्झाम्शन मध्ये टाकणार आणि बाकीचे पुन्हा त्याला 3 विषय त्या ठिकाणी द्यावे लागणार आहे. ओके, चला म्हणजे एक अर्थ लक्षात आला तुमचा की ज्या विषयामध्ये तुम्हाला जे फेल झालेले विद्यार्थी आहेत त्यांच्या रिझल्टमध्ये मार्किंगला त्यांचं या ठिकाणी रिझल्टला फेल आलेला आहे, तर ज्या विद्यार्थ्यांना पुन्हा मे 2025ला पेपर द्यायचे असतील तर अशा विद्यार्थ्यांनी आपल्या रिझल्टमध्ये बघायचं की 50% मार्क कोणकोणत्या विषयामध्ये आहेत. ज्या विषयात तुम्हाला 50% मार्क्स असतील ते विषय तुम्ही या रूल्सनुसार एक्झाम्शन म्हणून या ठिकाणी मागू शकतात 50%. ओके, जेव्हा फॉर्म भरायचा असेल त्यावेळेस मी तुम्हाला या सगळ्या गोष्टी पुन्हा एकदा सांगणार आहे. पण आता तुमचा एक छोटासा भ्रम झालेला होता की सर आम्ही पास झालोय का फेल झालो आहे. ओके, आणि आता पुढच्या केसमध्ये बघा, आता हा विद्यार्थी पेपर अटेम्प्ट केला होता, 42 मार्क पडले, 44 मार्क पडले आणि पुढची ॲबसेंटी लागलेली आहे. ए म्हणजे काय, ॲबसेंटी असणार आहे. ओके, म्हणून याचा रिझल्ट फेल आलेला आहे. मग आता या विद्यार्थ्याला पुन्हा मे 2025ला पेपर द्यायचा असेल तर मी या विद्यार्थ्याला सजेस्ट एकच करेल की तुम्ही फ्रेश पुन्हा नवीन फॉर्म भरा. ओके, कारण याचा एक्झाम्शनला बसतच नाही, कारण 44 आणि 42. एक लक्षात आलं. पुन्हा एकदा जाता जाता सांगतो की ज्या विषयामध्ये तुम्हाला 50% मार्क्स असतील, जे विद्यार्थी रिझल्ट फेल आलेला आहे अशा विद्यार्थ्यांसाठी, ओके, ज्यांचा रिझल्ट फेल आहे त्यांनी इकडे लक्ष द्या. पुन्हा एकदा सांगतो की त्यांनी काय करायचं, आपला रिझल्ट बघा, ज्या विषयात तुम्हाला 50% मार्क्स आहे तर तुम्ही ते एक्झाम्शनला टाका. आता इन केस एखाद्या विद्यार्थ्याला या ठिकाणी 20च मार्क पडले, 21च मार्क पडले, 25च मार्क पडले, 30च मार्क पडले, 41च मार्क पडले आणि एखाद्याला या ठिकाणी 40च मार्क पडले. ओके, तर आता या एकाही विषयामध्ये त्याला 50% मार्क नाहीये आणि या विद्यार्थ्याने मग काय करायचं, शेवटी डायरेक्ट नवीन फ्रेश फॉर्म भरा मे 2025 साठी, फ्रेश नवीन फॉर्म भरा. ओके, कारण तुमचा एक्झाम्शन्स कॅटेगरीमध्ये तुम्ही कुठे बसतच नाहीये, कारण 20, 21, 25, 30, 41, 40 म्हटलेलं आहे. जर त्याला एक ते एखाद्या विषयामध्ये 51 मार्क असते, एखाद्या विषयामध्ये त्याला या ठिकाणी 52 मार्क असते, तर त्याने तो एक्झाम्शन घेतला असता. Okay, point clear. म्हणजे बघा, पासिंगला तुम्हाला 40 मार्क आहेत, पण जर एखादा विद्यार्थी एखाद्या विषयामुळे 21 मार्कामुळे किंवा एखाद्या विषयामुळे फेल झाला असेल तर त्याचा परिणाम त्याला इतर विषयालाही त्या ठिकाणी सामोरं जावं लागतं. त्याच्यामुळे मी बऱ्याचशा मुलांना, आपल्या क्लासेसच्या मुलांना एकच सांगत असतो की तुम्हाला पर सब्जेक्टला 50% मार्क्स कसे पडतील याकडे फोकस ठेवायचा आहे. आणि आपल्या क्लासेसचा निकाल या ठिकाणी 100% लागलेला आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांना पुन्हा आता मे 2025च्या बॅचसाठी जे रिपीटेड विद्यार्थी असतील, आता 24चे विद्यार्थी, तुमचा रिझल्ट त्या ठिकाणी फेल आलेला आहे आणि आता तुम्ही पुन्हा जर काही विद्यार्थी पेपर देऊ इच्छित असतील तर अशा विद्यार्थ्यांसाठी सुद्धा आपली रिपीटेड बॅच आहे.
ओके, रिपीटर बॅच सुद्धा चालू झालेली आहे. फक्त तुमचं मार्कशीट टाका, तुम्हाला कोणकोणते विषय द्यायचे आहेत ते सांगा, त्याचे फी स्ट्रक्चर तुम्हाला सेंड केलं जाईल. ओके, आणि आपली नवीन विद्यार्थ्यांसाठी सुद्धा बॅच या ठिकाणी मे 2025ची स्टार्ट झालेली आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन्स घ्यायचं असेल तर स्क्रीनवरती तुम्हाला नंबर देतो, 85 30 80 42 74 हा आपला व्हॉट्सअप नंबर आहे. यावरती तुमचं नेम, तुमचा ॲड्रेस, त्यानंतर तुमचं एज्युकेशन्स आणि ब्रॅकेटमध्ये GDCA तुम्हाला फी स्ट्रक्चर सेंड केली जाईल. आणि जे विद्यार्थी रिपीटेड असतील त्यांनी ब्रॅकेटमध्ये रिपीटेड म्हणून तुम्हाला किती सब्जेक्ट पाहिजे ते, आणि सर्व आपण आता नवीन घटकांवर आधारित घेणार आहोत. ओके, तर पॉईंट्स इथे प्रत्येकाच्या लक्षात आला. आता विद्यार्थी मित्रांनो, तुमचा रिझल्ट तुम्हाला समजला की तुम्ही पास आहात की फेल आहात. ओके, जे विद्यार्थी या ठिकाणी pass class, second class, first class, pass किंवा फर्स्ट क्लास विथ डिस्टन्स असेल तर ते विद्यार्थी GDCA परीक्षा क्वालिफाईड आहेत. आणि ज्यांच्या निकालामध्ये परीक्षेमध्ये त्यांचा रिझल्ट फेल आलेला आहे असे विद्यार्थी त्या ठिकाणी अनुत्तीर्ण झालेले आहेत, म्हणजे फेल झालेले आहेत. ओके, आणि एक्झाम्शन कॅटेगरी लक्षात आला की ज्या विषयामध्ये तुम्हाला 50% मार्क्स असतील आणि तुमचा रिझल्ट फेल आहे तर त्यांना मे 2025ला पुन्हा पेपर द्यायचे असेल तर त्यांनी 50%चा रूल्स बघा. ज्या विषयात 50% मार्क्स आहे ते विषय तुम्ही एक्झाम्शनला टाका. ज्या विषयात 50% मार्क्स नसतील तर तुम्ही डायरेक्ट डोक्याला टेन्शन घेण्यापेक्षा डायरेक्ट फ्रेश फॉर्म भरा मे 2025साठी. आजचा व्हिडिओ जर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला मनापासून आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आपले नवनवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओज हे तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि नक्कीच विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या या व्हिडिओच्या माध्यमातून तुमचे जे डाऊट्स आहेत ते डाऊट्स या ठिकाणी क्लिअर झालेले असतील. ओके, आणि पुन्हा एकदा परीक्षेला तुम्हाला सामोरं जायचं आहे मे 2025च्या जे विद्यार्थी फेल झालेले आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी त्या अभ्यासाला स्टार्ट करा. ओके, सगळं आपण या ठिकाणी आता नवीन घटकानुसार स्टार्ट आउट करत आहे. ओके, व्हिडिओ जर आवडला असेल विद्यार्थी मित्रांनो तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा आणि लाईक मात्र नक्की करत चला. ओके, धन्यवाद.